विरोधी पक्षनेते Ambadas Danve चं राज्यपाल यांना पत्र आहे. मुख्य सचिव सुजाता सौनिकांवर दबाव असल्याचा दावा ते करतायत. राजीनाम्याकरता सौनिक यांच्यावर सरकारचा दबाव आहे असं दानवे म्हणतायत. राजीनामा न दिल्यास पतीवर कारवाईची तयारी असल्याचा देखील आरोप त्यांनी केलाय. मुख्य सचिव सुजाता सौनिक या शिस्तीच्या अधिकारी आहेत. सरकारच्या कट प्रॅक्टिसला थारा न देणाऱ्या सौनिक यांच्यावर सरकारतर्फे आता राजीनाम्याकरता दबाव टाकला जातोय. तसं न केल्यास त्यांच्या पतीवर या न त्या वाटे खोटी कारवाई करण्याची तयारी सरकार करत आहे. maharashtra त आपली कारकीर्द गाजवणाऱ्या अधिकारी व्ही राधा आणि I A. Kundan यांनाही अगदी अडगळीत ठेवलंय. एकीकडे लाडकी बहीण म्हणून राज्यात रोज इव्हेंट करायचे आणि दुसरीकडे सक्षम भगिनीला त्रास देण्याकरता षडयंत्र रचायचं असा कारभार सुरू आहे. असंच सुरू राहिलं तर तत्वानं काम करणारे अधिकारी maharashtra त राहतील का, हा माझा सवाल आहे. Ambadas Danve, विरोधी पक्षनेते, विधान परिषद.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.